माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच पर्वत आहे. याची उंची सुमारे 8,848.86 meter 29,031 foot असून हे पर्वत हिमालय पर्वतरांगेत स्थित आहे. हे शिखर नेपाळ आणि चीनच्या तिबेट सीमारेषेवर आहे. नेपाळमध्ये याला सागरमाथा आणि तिबेटमध्ये चोमोलुंगमा या नावाने ओळखले जाते. एव्हरेस्ट शिखर हे केवळ उंचीमुळेच नाही, तर त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे, साहसाच्या आव्हानामुळे आणि ऐतिहासिक पर्वतारोहणामुळे जगभर प्रसिद्ध आहे. इतिहास आणि शोध. माउंट एव्हरेस्टचे सर्वेक्षण ब्रिटिश भारत सरकारने 1856मध्ये केले आणि त्यावेळी या पर्वताला पीक 15 असे नाव देण्यात आले. नंतर सर जॉर्ज एव्हरेस्ट या ब्रिटिश भूगोलशास्त्रज्ञाच्या सन्मानार्थ या शिखराला माउंट एव्हरेस्ट हे नाव देण्यात आले. पहिली चढाई. माउंट एव्हरेस्टवर पहिली यशस्वी चढाई 29 मे 1953 रोजी झाली. सर एडमंड हिलरी, न्यूझीलंड आणि तेन्झिंग नोर्गे, नेपाळ हे पहिले दोन मानव होते ज्यांनी एव्हरेस्टच्या शिखरावर पाय ठेवला. ही एक ऐतिहासिक घटना होती ज्यामुळे एव्हरेस्टवर चढाई करणे जगभरातील पर्वतारोहकांचे स्वप्न बनले. आव्हाने आणि धोक्यांची जागा. एव्हरेस्टवर चढाई करताना अनेक गंभीर अडचणी येतात. ऑक्सिजनची कमतरता, उंचीमुळे श्वास घेणे अवघड होते. बर्फाच्या वादळांमुळे अपघात, हिमस्खलन, ॲव्हलांच. अत्यंत थंड हवामान, -40 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान. डेथ झोन, 8000 मीटरच्या वरचा भाग अत्यंत धोकादायक. या सर्व कारणांमुळे अनेक पर्वतारोहकांनी एव्हरेस्टवर चढाई करताना आपले प्राण गमावले आहेत. एव्हरेस्टची लोकप्रियता. दरवर्षी शेकडो पर्वतारोहक एव्हरेस्टवर चढाईसाठी प्रयत्न करतात. पर्यटक, साहसप्रेमी आणि संशोधकांसाठी हे शिखर एक अद्भुत ठिकाण आहे. मात्र वाढती गर्दी आणि कचरा ही सध्या मोठी समस्या ठरत आहे. रोचक तथ्ये, इंटरेस्टिंग फॅक्ट्स. माउंट एव्हरेस्ट दरवर्षी सुमारे 5 मिलीमीटर्स उंच होत आहे टेक्टॉनिक प्लेट्समुळे. सर्वात तरुण चढाई करणारा 13 वर्षीय जॉर्डन रोमॅरो, USA. सर्वात वृद्ध चढाई करणारे 80 वर्षीय युइचिरो म्युरा, जपान. एकाच दिवशी सर्वाधिक लोकांनी चढाई केली. 2019मध्ये 88 लोकांनी एका दिवशी शिखर गाठले.